नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिपमध्ये भारताचे पहिले पदक कोणी जिंकलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए रमेश बुदिहाळ असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिपमध्ये भारताचे पहिले पदक जिंकलेले आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आंतरराष्ट्रीय सीमेवरती अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिले राज्य कोणते राज्य बनलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय सीमेवरती अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिले राज्य या ठिकाणी बनलेलं आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर बाकीच्या जे काही नवनवीन प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. तुम्ही अभ्यास किती करता हे बिलकुल महत्वाचं नाहीये, परंतु केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. पहिली युपीआय संचालित बँक शाखा कुठे सुरू झाली तर बेंगलोरमध्ये. भारताचा युपीआय स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश कोणता आहे तर त्रिनिदाद टोबॅगो. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिलं राज्य महाराष्ट्र. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सब्बॅटिकल रजा योजना सुरू करणारे पहिलं राज्य सिक्कीम. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित railway station Gomti Nagar railway station. बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे कोणते राज्य पहिलं ठरलं आहे तर पंजाब. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी या ठिकाणी हैदराबादमध्ये सुरू केली. भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित करण्यात आली तर लोकेश मशीन्स लिमिटेडद्वारे. आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे पंजाब राज्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने Baloch liberation army B L A ला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका. युएसए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिकेने बलूच लिबरेशन आर्मीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे. पॉइंट लिहून घ्या. या गटाला दोन हजार एकोणीस पासून विशेष नियुक्त जागतिक दहशतवादी दर्जा या ठिकाणी देण्यात आलेला होता, त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. तर टेररिस्ट ग्रुप म्हणून या ठिकाणी बलूच लिबरेशन आर्मीला युएसए ने डिक्लेअर केलेला आहे. युएसए अध्यक्ष आहेत सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे डोनाल्ड ट्रम्प, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने अधिकृत पत्रव्यवहारामध्ये म्हणजे जे काही ऑफिशियल पत्रव्यवहार असतात त्याच्यामध्ये हरिजन हा शब्द वापरण्यासाठी बंदी घातलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्याने जे काही स्टेटचं ऑफिशियल पत्रव्यवहार असतो त्याच्यामध्ये हरिजन हा शब्द वापरण्यासाठी आता बंदी घातलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एक तर तुम्हाला असं विचारलं जाणार, कोणता शब्द वापरण्यासाठी बंदी घातली, तर हरिजन. कोणत्या राज्याने? ओडिसा राज्याने. मग हरिजन शब्दाऐवजी दुसरा काहीतरी शब्द वापरला जाणार असेल ना, मग ते लिहून घ्या. याऐवजी अनुसूचित जाती हा संवैधानिक शब्द वापरला जाणार आहे असं सरकारने स्पष्ट केलं आहे. हे पाऊल मानवाधिकार आणि अनुसूचित जातींच्या सन्मानासाठी उचलण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरी बाबू कंबपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, आशिया रग्बी अंडर ट्वेंटी सेव्हन्सचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन या देशाने या ठिकाणी अव्वल क्रमांक पटकावलेला आहे. एक नंबरला आहे चीन, दोन नंबरला आहे हाँगकाँग आणि तीन नंबरला आहे भारत. बिहारमध्ये राजगीर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलामध्ये फायनल या ठिकाणी सामना खेळवण्यात आला होता. तर आशिया रग्बी अंडर ट्वेंटी सेव्हनचे विजेतेपद चायनाने या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, जागतिक क्रीडा स्पर्धेमध्ये वुशू प्रकारच्या खेळामध्ये भारतासाठी पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नम्रता बत्रा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नम्रता बत्रा असं त्यांचं नाव आहे. जागतिक क्रीडा स्पर्धेमध्ये वुशू या खेळाच्या प्रकारामध्ये भारतासाठी पदक जिंकणाऱ्या या पहिल्या भारतीय खेळाडू ठरल्या आहेत. त्यातल्या त्यात पहिल्या भारतीय महिला खेळाडू ठरलेल्या आहेत. मग बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही फर्स्ट वुमन्स आहेत, महिला जे काही प्रथम प्रथम आलेल्या आहेत, नियुक्त झालेल्या आहेत किंवा चॅम्पियनशिप जिंकलेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालकपदी आरती सरीन यांची नियुक्ती. व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी भारतातील सर्वात तरुण पायलट समायरा हुल्लूर. ओडीआयमध्ये दोन वेळेस सहा विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू दीप्ती शर्मा. इंडोर शॉटपी मध्ये सोळा मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कृष्णा जयशंकर.
जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट तनुष्का सिंग. भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलटपदी आस्था पुनिया. भारतातील सर्वात वयस्कर महिला sky driver doctor Shraddha Chauhan. FIDE महिला विश्वचषकाच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचणाऱ्या पहिल्या भारतीय महिला दिव्या देशमुख आणि जागतिक क्रीडा स्पर्धेमध्ये वुशूमध्ये भारतासाठी पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे नम्रता बत्रा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या भारतातील पहिल्या राज्य आरोग्य नियामक उत्कृष्टता निर्देशांकाचे नाव काय आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रेष्ठ असं या इंडेक्सचं नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. राज्य औषध नियामक प्रणालींना चालना देण्यासाठी केंद्राने श्रेष्ठ नावाचा निर्देशांक सुरू केला. श्रेष्ठचा फुल फॉर्म आहे State Health Regulatory Excellence Index. तिसरा पॉईंट, पारदर्शक डेटा चालित चौकटीद्वारे राज्य औषध नियामक प्रणालींचे बेंचमार्किंग आणि बळकटीकरण करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम, हा इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. तर भारतातील पहिल्या राज्य आरोग्य नियामक उत्कृष्टता निर्देशांकचं नाव काय आहे? श्रेष्ठ असं या इंडेक्सचं नाव आहे, निर्देशांकचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच ऑपरेशन अलर्ट नावाचं ऑपरेशन कोणी सुरू केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B, B for B S F हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर B S F Border Security Force, सीमा सुरक्षा दल मराठीमध्ये म्हणता येईल. कोणत्या क्षेत्रामध्ये हे ऑपरेशन अलर्ट सुरू करण्यात आलं होतं? तर राजस्थान पाकिस्तान सीमेच्या अंतर्गत. याच्या मागचा उद्देश काय होता? तर स्वातंत्र्य दिवसापूर्वी सीमा सुरक्षा मजबूत करणे. पंधरा ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिवस साजरा केला आहे आणि एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा केला आहे. ठीक आहे, ऑपरेशन बद्दल प्रश्न आहे तर लगेच काय करूया, वेगवेगळे जे काही झालेले ऑपरेशन्स आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. ऑपरेशन मुस्कान इलेव्हन, तेलंगणा पोलिसांनी या ऑपरेशनच्या अंतर्गत जवळपास सात हजार सहाशे पेक्षा अधिक मुलांची सुटका केली. ऑपरेशन अखल, जम्मू काश्मीरमधील अखल खुलसन वनक्षेत्रामध्ये दहशतवादाच्या विरोधात हे ऑपरेशन केलं. ऑपरेशन मेलॉन, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या द्वारे ड्रगच्या विरोधात हे ऑपरेशन होतं. ऑपरेशन शिवा, भारतीय लष्कराच्या द्वारे अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुरळीत करण्यासाठी. ऑपरेशन कलानेमी, उत्तराखंड राज्याने ढोंगी लोकांवरती कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन महादेव, जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन सहयोग, भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्स दोघांनी मिळून मणिपूरमधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी. आणि operation alert B S F म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, सीमा सुरक्षा दलाने स्वातंत्र्य दिवसापूर्वी सीमा सुरक्षित या ठिकाणी करण्यासाठी किंवा सुरक्षा मजबूत करण्यासाठी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. भारतीय सैन्याने सूर्य द्रोणनाथन दोन हजार पंचवीस ही जी काय ड्रोन चॅम्पियनशिप होती, स्पर्धा होती, ती कोठे आयोजित केलेली होती? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत भारतीय सैन्याने सूर्य ड्रोन नाथन हे जे काही या ठिकाणी ड्रोन स्पर्धा आहे ती या ठिकाणी आयोजित केली होती. दुसरा पॉईंट या ठिकाणी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ही स्पर्धा वेग, नियंत्रण आणि सहनशक्ती यावर लक्ष केंद्रित करणारी एक उंचावरील स्पर्धा आहे. आणि दुसरा पॉईंट हे डो ड्रोन फेडरेशन इंडिया म्हणजेच D F I drone federation इंडियाच्या सहकार्याने आयोजित केलं जातं. तर कुठे आयोजित करण्यात आली होती? हिमाचल प्रदेशमध्ये. हिमाचल प्रदेश या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिम्बलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा झाकरी. पुढचा प्रश्न, महिला S H G U N D P विषुववृत्त पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी बीबी फातिमा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. वुमन एस एच जी म्हणजे काय? सेल्फ हेल्प ग्रुप, पर्यावरणपूरक शेती, सामुदायिक बियाणे बँकिंग, बाजरीचा प्रचार आणि महिलांच्या नेतृत्वाखालील ग्रामीण उद्योजकता या क्षेत्रातील त्यांच्या अग्रगण्य कार्याचे गौरव करण्यासाठी ही मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, ओडिसा राज्यातील हातमाग उद्योगाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी माधुरी दीक्षित हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर माधुरी दीक्षित यांची या ठिकाणी ओडिसा राज्यातील जे काय हँडलूम इंडस्ट्री आहे, उद्योग आहे, हातमाग उद्योग आहे, याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, सोफिया डंकलीने दोन हजार पंचवीस जुलैसाठी I C C महिला प्लेअर ऑफ the month पुरस्कार जिंकलेला आहे. तर हे जे काही खेळाडू आहे, महिला खेळाडू सोफिया डंकली कोणत्या देशाचे प्रतिनिधित्व करतं? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंग्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यासाठी महिलांचा जो काही month I C C month of the player पुरस्कार आहे तो सोफिया डंकलीला देण्यात आला, जे की इंग्लंडचे आहेत. आणि पुरुषांचा जो काही I C C player of the month आहे, men's player of the month आहे, बरोबर, तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे भारताचा कसोटी कर्णधार शुभम शुभमन गिल यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. थोडंसं वाचण्यामध्ये कन्फ्युजन झालं, काही हरकत नाही. शुभमन गिलला पुरुषांच्या कॅटेगरीमध्ये I C C player of the month पुरस्कार दिला आणि सोफिया डंकलीला, ज्या की इंग्लंडच्या आहेत, त्यांना जुलै दोन हजार पंचवीससाठी महिलांच्या कॅटेगरीमधील I C C player of the month पुरस्कार देण्यात आला. शेवटचा प्रश्न, युवा नेतृत्व विकासासाठी कोणत्या संस्थेने School of Ultimate Leadership Foundation सोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए माय भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युवा नेतृत्व विकासासाठी माय भारत संस्थेने School of Ultimate Leadership Foundation सोबत सामंजस्य करार केलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पंधरा ऑगस्ट रोजी भारत एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे आपल्या प्यारा भारताने. तर या वर्षीचा जो काही उत्सव होता त्या उत्सवाची थीम काय आहे? सशक्त भारत, समर्थ भारत, आधुनिक भारत की नया भारत? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?